नमस्कार मित्रांनो, आपल्या यूट्यूब चॅनलवरती तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. गेल्या काही दिवसांपासून पुण्यात ठाकरेंच्या शिवसेनेची मोठ्या प्रमाणात गळती सुरू झाल्याचं पाहायला मिळत आहे. विधानसभा निवडणुकीत उद्धव ठाकरे गटाला रिकाम्या हाती परतावं लागल्याने आता पुण्यात शिंदे गट ॲक्टिव्ह झाल्याचं पाहायला मिळतंय. एकीकडे उपमुख्यमंत्री Eknath Shinde यांनी पुण्यात लक्ष घालवण्यास सुरुवात केल्याने आता वसंत मोरे यांनी सूत्र हातात घेतली आहेत. महापालिका निवडणुकीच्या तोंडावर पक्षाला आणखी गळती लागण्याची शक्यता असताना शहराध्यक्ष संजय मोरे आणि वसंत मोरे यांनी उद्धव ठाकरेंची भेट घेतली आहे. पुण्याचे शहराध्यक्ष संजय मोरे आणि वसंत मोरे यांनी उद्धव ठाकरेंची भेट घेत पुण्यातील कार्यकर्त्यांना भेटण्यासाठी वेळ मागितली. त्यानंतर आता उद्धव ठाकरे पुण्यातील शाखा प्रमुखांना भेटणार आहेत. गेल्या काही दिवसांपासून पुण्यात ठाकरे गटाला गळती लागली आहे. पाच माजी नगरसेवक आणि माजी आमदार महादेव बाबर यांनी ठाकरेंची साथ सोडल्याने ठाकरे गटाला पुण्यात मोठा धक्का बसला होता. अशातच पुण्यातील ठाकरे गटात मोठी अस्वस्थता असल्याची चर्चा असताना संभाव्य फूट रोखण्यासाठी आता स्वतः उद्धव ठाकरे मैदानात उतरणार आहेत. महादेव बाबर यांच्यासोबतच माजी आमदार चंद्रकांत मोकाटे हे देखील शिवसेनेच्या वाटेवर असल्याचं बोललं जात आहे. त्यामुळे पुण्याची गळती रोखण्यासाठी वसंत मोरे यांनी स्वतः पुढाकार घेतल्याचं पाहायला मिळतंय. आगामी महापालिका निवडणुकीच्या दृष्टिकोनातून उद्धव ठाकरेंचा पुणे दौरा महत्त्वाचा ठरणार आहे. दरम्यान मी राज्याचा उपमुख्यमंत्री असून मला कुणीही भेटू शकतो. मी कधीही कोणासोबतही दु दुजाभाव केलेला नाही. तुम्हाला आताच का शंका येते येत आहे? पुण्यात शिवसेना मजबूत असून आणखी मजबूत होणार असं म्हणत Eknath Shinde यांनी सूचक संकेत दिले होते. त्यावर आता वसंत मोरे ॲक्टिव्ह झाल्याचं पाहायला मिळत आहे. तर मित्रांनो, आपल्याला काय वाटते? आपली प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्सच्या माध्यमातून नक्कीच कळवा आणि चॅनलला आणखीनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा.